दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आयुष्यात दुखी असाल, चिंतेने आजाराने घेरलेले असाल, दुःख तुमचा पिछा सोडत नसेल तर हा श्रीपाद श्रीवल्लभांचा अध्याय तुमच्यासाठी आहे. हा अध्याय ऐकल्यानंतर तुमच्या सर्व दुःखाचे अंत होणार आहे. म्हणून न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. अध्याय तीन, पळणी स्वामी दर्शन, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा स्मरण महिमा. विचित्रपूर सोडून मी तीन दिवस प्रवास केला. अन्न पाण्याची व्यवस्था ईश्वर कृपेने होत होती. चौथ्या दिवशी अग्रहपूरला पोहोचलो. तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम भिक्षाम दे असे म्हणून भिक्षा मागितली. त्या घरातून एक अतिशय क्रोधामान झालेली एक स्त्री बाहेर आली. ती म्हणाली, भात नाही लात नाही. मी थोडा वेळ तसाच दारासमोर उभा राहिलो. थोड्या वेळात त्या घरातील गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले, माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे मटके फोडले व आता त्याच्या किमती एवढे पैसे आणून द्या असे म्हणून घरातून बाहेर हकलविले. मी आपणाबरोबर येतो, दोघे मिळून भिक्षा मागूया. मी म्हटले, समस्त जीवांना अन्न पाणी पुरवणारे सर्वव्यापी असलेले श्रीपाद प्रभूच आहे. समोरच्या पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण त्यांचे चिंतन करूया. आम्ही दोघे त्या विशाळ पिंपळाच्या छायेत बसून श्री दत्त प्रभूंचे भजन करू लागलो. भूक लागल्याने आवाज सुद्धा अगदी बारीक येत होता. इतक्यात तेथे विचित्रपूरच्या राजाचे दूत आले. ते म्हणाले, आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे. राजा साहेबांनी तुम्हाला घेऊन या अशी आज्ञा केली आहे. आपण आमच्या बरोबर घोड्यावर चलावे. मी म्हटलो, मी एकटा येणार नाही. माझ्या बरोबर माझ्या मित्रास येऊ देत असल्यास मी येईन. त्या राजदूतांनी माझी विनंती मान्य केली. आम्हा दोघांस घोड्यावर बसून ते दूत राजवाड्याकडे निघाले. त्या गावाचे लोक आश्चर्याने पाहत होते. राजवाड्यात पोहोचल्यावर राजाने आमचे स्वागत केले व म्हणाला, तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एकाएकी बेशुद्ध पडला. आम्ही घाबरून गेलो. राजवैद्यांना बोलवले, परंतु तू येण्याच्या अगोदरच युवराज शुद्धीवर आला. तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एकाएकी बेशुद्ध पडला. आम्ही घाबरून गेलो. राजवैद्यांना बोलवले, परंतु ते येण्याच्या अगोदरच युवराज शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली. थोड्या वेळाने युवराजाने सांगितले, की तो बेशुद्ध असताना एक सोळा सतरा वर्षाचा अजानुबाहू अत्यंत दैदिप्यमान कांतीचा एक योगी आला. त्याने युवराजाच्या जिभेवर विभूती घातली आणि त्या क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली. राजाने विचारले, ते योगी कोण होते? श्री दत्त प्रभूंशी त्यांचे काय नाते आहे? हे सारे विस्तारपूर्वक सांगावे. मी सांगितले, युवराजाला दिसलेले सोळा सतरा वर्षाचे दिव्य स्वरूप यती श्री श्रीपाद श्रीवल्लभ होते. त्यांनीच युवराजास वाचा प्रदान केली. ते श्री दत्त प्रभूंचे कलियुगातील अवतार आहेत. त्यांच्या दर्शनासाठीच मी कुरवपूर क्षेत्री जात आहे. मार्गात अनेक पुण्यपुरुषांचे, संत महात्म्यांचे दर्शन होत आहे. दरबारातील सर्व लोकांनी श्रीपाद श्री वल्लभांचा एक मुखाने जय जयकार केला. राजाने मला व माझ्याबरोबर आलेल्या त्या गृहस्थास सुवर्ण मुद्रा दान दिल्या. त्या घेऊन आम्ही निघालो. राजाच्या राजगुरूने म्हटले, आपणामुळे आमचा ज्ञानोदय झाला व दत्त महिमा कळाला. आम्ही आतापर्यंत वैष्णव व शैव या भेदात पापच करीत होतो. आपणच आम्हास खरा मार्ग दाखविला. आमच्या बरोबर माधव नमुंद्री नावाचा एक ब्राह्मण सुद्धा कुरवपुरास श्री स्वामींच्या दर्शनास निघाला. आम्ही तिघे विधीपूर सोडून आग्रहपूर या गावी आलो. माझ्याबरोबर आलेल्या आग्रहपूरच्या गृहस्थाने राजाने दिलेल्या सुवर्ण मुद्रा आपल्या पत्नीस दिल्या. ती अत्यंत आनंदी झाली. तिने सर्वांना अर्थक्ष भोजन दिले. त्यानंतर ती श्री श्रीपाद श्री वल्लभांची भक्त झाली. मी आणि माधव नमुंद्री चिदंबरमकडे जाण्यास निघालो. सध्याच्या गर्तपुरी मंडळातील नंबुरी गावाला अनेक विद्वान ब्राह्मणांचे वास्तव्य होते. माळिया देशातील राजाने नंबुरू येथील अनेक विद्वान पंडितांना आपल्या देशात बोलावून त्यांना राजाश्रय दिला होता. हेच ब्राह्मण नंबुंद्री ब्राह्मण या नावाने प्रसिद्ध झाले. हे आचार संपन्न असून परमेश्वरावर दृढ श्रद्धा असलेले वैद संपन्न ब्राह्मण होते. परंतु माझ्याबरोबर असलेला माधव नमुंद्री लहानपणीच माता पित्यांच्या छत्राला मुकला, त्यामुळे निरक्षर होता. त्याची श्री दत्त प्रभूंवर मात्र गाढ श्रद्धा होती. चिदंबरमला गेल्यावर तेथे श्री पळणीस्वामी नावाचे एक सिद्ध महात्मा असल्याचे कळले. त्यांच्या दर्शनासाठी पर्वतावरील त्यांच्या एकांतात असलेल्या गुहेकडे गेलो. गुहेच्या द्वाराजवळ आत्ताच पळणीस्वामींनी आम्हाला बघून, माधवा, शंकरा दोघे मिळून आलात आमचे अहोभाग्य असे म्हणाले. प्रथम भेटीतच नाव माहीत नसताना आम्हास नावाने हाक मारणे हे सिद्ध महात्मेच आहेत, यात तीळ मात्र शंका नव्हती. स्वामी म्हणाले, बाबानो, श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार मी हा देह त्यागून दुसऱ्या तरुण अशा देहात प्रवेश करणार आहे. ती वेळ आता आली आहे. मी या शरीराला तीनशे वर्षे आहे. या देहाचा त्याग करून नूतन शरीरात पुन्हा तीनशे वर्षे राहावे अशी श्रीपादांची आज्ञा झाली आहे. जीवनमुक्त झालेले, जनन मरण रूपसृष्टीक्रमाला अलित असलेले आणि समस्त सृष्टीला चालविणारा महासंकल्प म्हणजेच श्री shreepadshrivallabh. पुढे पळणी स्वामी म्हणाले, अरे शंकरा, तू विचित्रपुरीतील कणाद महर्षींच्या कणाद सिद्धांताविषयी बोलला होतास, त्याचे वर्णन करून सांग. कणाद महर्षींचा कणाद सिद्धांत. स्वामींच्या प्रश्नाला उत्तर देताना मी म्हणालो, स्वामी मला क्षमा करा. कणाद महर्षीच्या विषयी व त्यांच्या सिद्धांताच्या बाबतीत मला फारच थोडी माहिती आहे. मी सांगितलेली माहिती ही श्री दत्तप्रभूंनीच माझ्या तोंडून वदवली होती, हे तर स्वामींना ज्ञात आहेतच. करुणास्वरूप पळणी स्वामींनी कण सिद्धांत सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, समस्त सृष्टी सुद्धा परममूळ अशा अणूने निर्माण झाली आहे. त्या परमाणूपेक्षा सूक्ष्म अशा कणांच्या अस्तित्वाने विद्युत शक्ती उद्भवते. हे सूक्ष्म कण महावेगाने आपापल्या कक्षेमध्ये परिभ्रमण करीत असतात. स्थूळ सूर्याभोवती यह आपापल्या भिन्न भिन्न कक्षेतून परिभ्रमण करीत असतात. त्याचप्रमाणे हे सूक्ष्म कण सुद्धा आपल्या केंद्रबिंदूस अनुसरून परिभ्रमण करीत असतात. या सूक्ष्म कणांपेक्षा सूक्ष्म अशा स्थितीत प्राणी मात्रांचे समस्त भावोद्वेगाचे स्पंदन चालू असते. स्पंदनशील अशा जगात काहीच स्थिर नाही. चंचलता हा याचा स्वभाव आहे. क्षणोक्षणी बदलणे याचा स्वभाव आहे. या स्पंदनांपेक्षा सूक्ष्म स्थितीत दत्तप्रभूंचे चैतन्य असते. यावरून मला सर्वात महत्वाचे म्हणजे सूक्ष्म असलेल्या सगळ्यांपेक्षाही सूक्ष्म असलेल्या श्री दत्तप्रभूंचा अनुग्रह मिळवणे जितके सोपे आहे तितकेच कठीण सुद्धा आहे. प्रति कणाचे अनंत भाग केले असता एक एक कणाचा भाग शून्या समान होतो. अनंत अशा शून्याचे फळस्वरूपच ही चराचर सृष्टी आहे. पदार्थ सृष्टी ज्या प्रकारे होते त्याच प्रकारे व्यतिरेकी पदार्थाची सुद्धा असते. या दोहांचे मिश्रण झाल्यास व्यतिरेक पदार्थाचा नाश होतो. पदार्थाचे गुणात सुद्धा फरक होतो. अर्च अवतारात प्राणप्रतिष्ठा केली असता ती मूर्ती चैतन्यवत होऊन भक्ताची मनोकामना पूर्ण करते. सर्व मंत्र कुंडलिनी शक्तीमध्ये असतात. गायत्री मंत्र सुद्धा या शक्तीमध्ये समावलेला असतो.
गायत्री मंत्राला तीन पाद आहेत अशा सर्वसाधारण समज आहे, परंतु या मंत्रात चौथा पाद सुद्धा आहे. तो असा तो असा गायत्री निर्गुण ब्रह्मा सूचित करतो. कुंडलिनी शक्ती चोवीस तत्वापासून या विश्वाची निर्मिती करते. गायत्री मंत्रात चोवीस अक्षरे आहेत. चोवीस संख्येला गोकुळ असे सुद्धा नाव आहे. गो म्हणजे दोन, कुळ म्हणजे चार. ब्रह्मस्वरूपात कोणताच बदल होत नाही. परिवर्तनातील असेच म्हणून ते नऊ या संख्येचे सूचित केले जाते आणि ही संख्या महामायेचे स्वरूप दर्शवणारी आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्तगण त्यांना दोन चौपाती देवी लक्ष्मी असे म्हणत असत. सर्व जीवांचा पिता स्वरूप परब्रह्मच आहे, म्हणून पतिदेव म्हणजे नऊ संख्या, लक्ष्मी म्हणजे आठ संख्या, दो म्हणजे दोन संख्या, चौ म्हणजे चार संख्या सूचित करते. म्हणून दौ चौपती लक्ष्मी याचा अपभ्रंश होऊन दो चौमाती देवी लक्ष्मी असा झाला आहे. सर्व जीवांना चोवीस अठ्ठ्याण्णव या संख्येची आठवण करून देत असे. गोकुळामध्ये परब्रह्म पराशक्तीय हे श्रीपाद श्रीवल्लभ या रूपानेच आहेत. श्रीकृष्ण परमात्मा हे श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. गायत्री मंत्राचे स्वरूप त्यांच्या निर्गुण पादुके समान आहे. स्वामी पुढे म्हणाले, बाबा शंकरा, स्थूल मानव शरीरात बारा प्रकारचे भेद आहेत. संविन्न अनुभवास आलेले स्थूल शरीर सूर्याच्या प्रभावात आलेले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ पिटिकापुरम येथे मानव शरीराने अवतार घेण्यापूर्वी सुमारे एकशे आठ वर्षे या प्रदेशात आले होते. त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता. सध्या ज्या रूपात ते कुरवपूर क्षेत्रात आहेत त्याच रूपात तेव्हा ते तेथे आले होते. त्यावेळी आश्चर्यकारक घटना घडली. हिमालयातील काही महायोगी बद्री केदार तीर्थक्षेत्रातील बद्री नारायणाची ब्रह्मकमळे अर्पण करून पूजा करीत होते. ती बद्री नारायणाच्या चरणी वाहिलेली ब्रह्मकमळे श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणावर येऊन पडत. हे दृश्य आम्ही स्वतः नेत्राने पाहिले होते. पळणी स्वामीच्या त्या दिव्य वक्तव्याने मी अगदी भारावून गेलो. अंगी रोमांच उठू लागले. मी त्यांना विचारले, ब्रह्मकमळ म्हणजे काय? ते कोठे मिळतात? त्या फुलांनी पूजा केली असता श्रीपाद प्रभू संतुष्ट होतात असे आपल्या सांगण्यावरून कळते. तरी कृपा करून आपण माझ्या शंकेचे समाधान करावे. ब्रह्मकमळाचे स्वरूप. माझ्या विनंतीला मान देऊन श्री पळणी स्वामी स्नेहपूर्वक नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाले, श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवांची ब्रह्मकमळाने पूजा केली होती. श्री महाविष्णूंच्या नाभीतील कमळाला सुद्धा ब्रह्मकमळ असेच म्हणतात.
दिव्य लोकातील ब्रह्मकमळापासून भूमंडळातील हिमालयामध्ये हे कमळ सापडते. सुमारे बारा हजार फुटावर हिमालयात वर्षातून एकदाच हे उमलते. अर्धरात्रीच्या वेळी हे फूल उमलते आणि उमलत असताना सभोवतालचा परिसर अद्भुत सुहासाने भरून जातो. हिमालयातील साधक महात्मे अशा ब्रह्मकमळाच्या शोधात असतात. शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे वर्षामध्येच असतात. चैत्र मासाच्या आरंभी हे बर्फातून बाहेर पडते. ग्रीष्म ऋतूमध्ये यांच्या विकासाची प्रक्रिया पडते. अमरनाथमधील अमरेश्वर हिमलिंगाचे दर्शन श्रवण शुद्ध पौर्णिमेस होते आणि याच वेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलते. हिमालयातच तपश्चर्या करणाऱ्या तपस्वी सिद्ध पुरुषांसाठी व साधकांसाठी ही परमेश्वरी अद्भुत लीला होत असे. ब्रह्मकमळाच्या दर्शनाने सर्व पातकांचा नाश होतो. योग सिद्धीतील विघ्ने नष्ट होतात. या कमळाच्या दर्शनाने योगी, तपस्वी, सिद्ध पुरुष आपापल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात. ज्या भक्तांच्या भाग्यात या ब्रह्मकमळाचे दर्शन असते त्या सर्वांचे दर्शन घेणे झाल्यावर हे कमळ अंतर्धान पावते. श्री पळणीस्वामी पुढे म्हणाले, बाबा शंकरा, मी दहा दिवस समाधीत बसण्याचे ठरवले आहे. दर्शन घेण्याच्या आर्त इच्छेने कोणी भक्त आल्यास माझ्या समाधीत भंग न पडू देता त्यांना शांतपणे दर्शन करावा. साप चावून मृत्यू झालेले कोणी आल्यास त्यांना मी समाधीमध्ये असल्याचे सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत पुरून ठेवावे अशी माझी आज्ञा आहे असे सांगावे. श्री पळणीस्वामी बसलेल्या आसनावर समाधिस्थ झाले. मी आणि माधव दोघे मिळून येणाऱ्या भक्तांना दुरूनच अत्यंत शांतपणे दर्शन घडवून आणीत होतो. दर्शनास आलेल्या काही भक्तांना तांदूळ, डाळ, पीठ असे साहित्य स्वामींना अर्पण करण्यासाठी आणले होते. ते पाहून माधवाने स्वयंपाक करण्याचे ठरविले. स्वयंपाकासाठी उपयोगात आणण्यासाठी त्याला जवळच पडलेले एक वाळलेले मोठे नारळाच्या झाडाचे पान दिसले. ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला. त्याच्याबरोबर एक भक्त सुद्धा होता. माधवाने ते पान उचलून खांद्यावर ठेवले. इतक्यात त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेला एक सर्प रागाने त्याला कडकडून चावला. त्या सर्पाचे विष एवढे दाहक होते की माधव तत्काळ काळा निळा होऊन मृत झाला व जमिनीवर पडला. दोघा तिघांनी मिळून त्याला गुहेजवळ आणले. ते दृश्य पाहून मी घाबरून गेलो. काय करावे ते सुचेना. तेव्हा स्वामींच्या आज्ञेनुसार त्याला जमिनीत पुरून ठेवण्याचे ठरवून एक खड्डा खोदण्यास सुरुवात केली. इतर भक्तांनी मला मदत केली. त्या खड्ड्यात तो मृतदेह ठेवून मी आलो. तेवढ्यात तेथील गावातील काही लोक एका सतरा अठरा वर्षाच्या सर्पदंशाने मृत झालेल्या मुलास घेऊन आले. प्रथम माधवाची दुर्घटना, नंतर ही दुसरी घटना पाहून मला रडू आवरेनासे झाले. मी कसे बसे त्यांना स्वामींची आज्ञा सांगितली. गावातील लोकांनी गुहेजवळ एक खड्डा खोदून त्या मुलास त्यात झोपविले. रोज स्वामींच्या दर्शनाला तीन चार लोक येत असत. त्यांना मी दर्शन घडवून आणीत असे. असे दहा दिवस गेले. अकराव्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर श्री पळणी स्वामी आपल्या समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशी हाक मारू लागले. मी रडत रडत झालेली घटना त्यांना सांगितली. स्वामींनी मला समजावले. त्यांनी योग दृष्टीने माझ्याकडे पाहिले तेव्हा माझ्या पाठीच्या कणात थोडे चळणवळण झाल्यासारखे वाटले व ते दुखू लागले. नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्ताने माझ्याकडे पाहिले आणि माझी सारी वेदना नष्ट झाली. स्वामी मला म्हणाले, बाबा शंकरा, माधवा, श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन स्थूल शरीराने होणारे नव्हते. त्यामुळे त्यांचे सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसापासून कुरवपुरात असलेल्या श्री चरणांच्या सानिध्यात आहे. काही झाले तरी त्यांची इच्छा पूर्ण झाली. श्रीपाद श्रीवल्लभांची लीला अगाध आहे. ती कोणी ओळखू शकत नाही. काळ, कर्म, कारण याचे रहस्य कोणी जाणू शकत नाही हेच खरे. ते केवळ स्वामीच जाणू शकतात. माधवाला पुन्हा स्थूल शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी मजवर सोपविले आहे, असे श्री पळणी स्वामी म्हणाले. स्वामींच्या आदेशानुसार माधवाचा मृतदेह बाहेर काढून आणला व दक्षिणेकडील घनदाट असलेल्या ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने म्हटले, माधवास दंश केलेला नागराजा, श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार तू पळणी स्वामींच्या जवळ यावे, अशी साथ घातली. श्री पळणी स्वामींनी आपल्या वस्त्रातून चार कवड्या काढल्या व त्या मृतदेहाच्या चारी बाजूस ठेवल्या. थोड्याच वेळात त्या कवड्या उंच उडाल्या व आकाशात चारी दिशाने गेल्या. पाच दहा मिनिटातच उत्तरेकडून एक साप आला. स्वामींच्या चार कवड्या त्याच्या फण्यात रुतवून बसल्या होत्या. त्यामुळे तो त्रस्त होऊन फुस फुस असा ध्वनी करीत होता. स्वामींनी माधवाच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले. सर्पदंश ज्या ठिकाणी झाला होता तेथूनच त्याने सर्व विष काढून घेतले. श्री पळणी स्वामींनी श्रीपाद श्री वल्लभांना मनोमनी नमस्कार केला व त्या सर्पावर मंत्रोदक शिंपाडले. तो सर्प स्वामींच्या पदकमळांना स्पर्श करून व त्यांना तीन प्रदक्षिणा घालून निघून गेला. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. हा अध्याय इथपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो, हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.